औद्योगिक क्रांती. औद्योगिक म्हणजे उद्योगधंदे, क्रांती म्हणजे बदल. थोडक्यात उद्योगधंद्यामध्ये झालेले बदल. अठराव्या शतकाच्या उत्तरार्धापासून युरोपातील औद्योगिक क्षेत्रात क्रांतिकारक बदल घडू लागले. अठराव्या शतकाच्या उत्तरार्धानंतर युरोपमधील जे वेगवेगळे जे उद्योगधंदे आहेत, ह्या उद्योगधंद्यामध्ये वेगवेगळे बदल घडू लागलेले आहेत. बाष्पशक्तीवर चालणाऱ्या यंत्राच्या सहाय्याने उत्पादन होऊ लागले. पाण्याला उष्णता दिल्यानंतर त्याचं वाफेत रूपांतर होतं, बाष्पात रूप रूपांतर होतं. ह्या बाष्पाच्या आधारे वेगवेगळे यंत्र आता निर्मिती करायला सुरुवात झालेली आहे. छोट्या घरगुती उद्योगधंद्याची जागा मोठ्या कारखान्यांनी घेतली आणि जी छोटी छोटी जे उद्योगधंदे होते घरोघरी, ह्या उद्योगधंद्यांची जागा आता मोठमोठ्या कारखान्यांनी घेतलेली आहे. हातमागाऐवजी यंत्रमागाचा वापर सुरू झाला. कापड निर्मितीसाठी पूर्वीच्या काळामध्ये हातमागाचा वापर केला जायचा, पण आता या ठिकाणी जी कापड निर्मिती आहे ती यंत्रांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. आगगाडी आणि आगबोटीसारखी वाहतुकीची नवी साधने आली आणि याच काळामध्ये आगगाडी असेल, आगबोट असेल, अशा वेगवेगळ्या वाहतुकीच्या साधनांची निर्मिती या ठिकाणी झालेली आहे. यंत्रयुग अवतरले. याच काळामध्ये वेगवेगळ्या यंत्रांची या ठिकाणी निर्मिती झालेली आहे, म्हणून या ठिकाणी म्हटले आहे यंत्रयुग अवतरले. यालाच औद्योगिक क्रांती असे म्हणतात आणि ह्या सर्व बदलांना एकत्रितच औद्योगिक क्रांती असे म्हटलं जातं.